जालना तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान शेतकऱ्यांकडून तात्काळ पंचनाम्याची मागणी सरपंच विजय लहाने यांनी शिष्टमंडळासह घेतली तहसीलदारांची भेट जालना तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे तालुक्यातील माळशेंद्रा माळेगाव वंजारा उमरत गोंदेगाव पिंपळगाव तांदुळवाडी घाणेवाडी गुंडेवाडी वागरुळ जहांगीर आणि वानूळ जहांगीर या गावांमध्ये खरीप पिकांची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाली आहे पावसाच्या पाण्यामुळे शेतीमध्ये पाणी साचून शेतकरी हवालदिल झाले आहेत या पार्श्वभूमीवर आज मंगळवारी प्रभावित शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली आहे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की अतिवृष्टीमुळे पिकांसोबतच शेतीमालाचे देखील प्रचंड नुकसान झाले आहे त्यामुळे शेतकऱ्यांची दयना झाली असून शासनामार्फत त्वरित पंचनामे करून मदत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नुकसानीची भरपाई वेळेवर न मिळाल्यास पुढील हंगाम त्यांच्यासाठी कठीण होणार आहे त्यामुळे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे यावेळी माळसेंद्रा गावचे सरपंच विजय नामदेव लहाने उपसरपंच शिवाजी जाधव तंटामुक्ती अध्यक्ष त्र्यंबक बोडखे ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब जाधव अंकुश गाडेकर रामनाथ वाघ पंढरीनाथ वाघ विक्रम जाधव पुंजाराम खरात बळीराम जाधव शाळूबा लोखंडे काकासाहेब साहेब खिल्लारे इत्यादींची उपस्थिती होती काय निवेदन आज आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये तहसील कार्यालयामध्ये येऊन तहसीलदाराला ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अतिदृष्टी वाघ्रा सर्कल मध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे आणि पाच ते सहा गावांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेली आहे नुकसानीचे पंचनामा करण्यासाठी आम्ही तलाट्याला वारंवार कॉल केले पण तलाट्याला अद्याप त्या सर्कल मध्ये तलाठी मंडळाधिकारी पंचनामा करायला आले नाही त्यामुळे आम्ही आज तहसीलदार मॅडमला भेटण्यासाठी आलो होतं मॅडम दौऱ्यावर असल्या कारणाने नाही तहसीलदार साहेबांनी ना, आमचं निवेदन या ठिकाणी आहे आणि आम्हाला दोन तुमचे संपूर्ण पंचनामे करू आमचं त्याला अल्टिमेट आहे दोन दिवसात तुम्ही पंचनामे ना करा नाही तर आम्ही सगळे शेतकरी लेकर सोबत या तहसील कार्यालयामध्ये येऊन बसणार आहे कारण की शेतकऱ्याचा तुम्हाला मी आता हिडो देतो शेतकऱ्याच्या शेतामध्ये टोंग इतकाला पाणी त्या ठिकाणावर जमा झालेलं आहे शेतकऱ्याच्या घरामध्ये सुद्धा पाणी घ्यायला आहे शेतकऱ्याच्या बोटे जनवरा बकऱ्या शेळ्या सुद्धा मिळलेलं आहे हा नुकसान शेतकऱ्याचा सगळं माल शंभर टक्के नुकसान झालेलं आहे पराठ्यामध्ये पाणी आहे सोयाबीन मध्ये पाणी आहे शेतकऱ्याच्या मावे मिरच्या वांगे त्यामुळे नुसकान झालेली आहे त्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे आमचं तहसीलदार दरम्यान जसं लांबेला झालं का तसेच प्रकारे ढगफुटी झालेली आहे पण प्रशासकाचं लक्ष नसल्या कारणाने ठिकाणी कोणी बघितलं नाही आणि आमचं गाव दूर असल्यामुळे आमचे पाच सहा गाव आहे त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे विजय लहाणे साहेब हे आमचे शेतकऱ्याचे नाही पण नुकसान झाल्या ढग फुटे झाली कंप्लेट इतकाला पाणी पहाटे मा येवर तर आज मी माझव हिडो आहे त्याच्यावर मा येवर पाणी दोन फुट आहे पहाटे पूर्ण झाकणी पूर्ण नुकसान व्हायलाय आता मी सकाळी फोन केला उद्या खुर्शी शेवकला फोन केला पाहून घेऊ काय करू असे म्हणते कोण याचा पत्ता नाही आमचं हे शासन काही आमचा निर्णय लावा आमचे घेऊन सगळं अरे बायका पूरं झाला लागलो महिने कष्ट करून आम्ही बॉबलाच काम आहे आम्हाला आता पुंजाराम राजाराम करत